Good morning. आणि आज आहे thirty first डिसेंबर आणि आमचा परतीचा प्रवास आज सुरू होतो आहे. आज आम्ही महाबळेश्वरच्या हॉटेलमधून चेकआउट करतो आहे आणि घरी चाललो आहे, कारण की मांगल्य पण नाही आहे सोबत आणि आज थोडं त्याच्यासोबत पण वेळ घालवायचा आहे, म्हणून आम्ही आता वाजले साडेनऊ, तर आता चेकआउट करतो इथून आणि तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आमचा परतीचा प्रवास दिसणार आहे, तर असेच सोबत राहा. मीरा एकदम रेडी झाली आहे आणि तिला उठ म्हणजे आज जायचं नाही आहे, ती सांगते अजून आपण दोन दिवस राहूया, पण नाही, आता परवापासून मग स्कूल्स पण सुरू होत आहेत, रुटीन सुरू होत आहे, त्याच्यामुळे आज आम्हाला काही करून घरी जायचंच होतं. आणि बऱ्याच वेळेला आमचा असाच प्रवास होतो की आम्ही क्रिसमसची सुट्टी अशी घालवतो आणि थर्टी फर्स्टला आमचा प्रवास असतो. आम्ही थर्टी फर्स्टला शक्यतो घरीच असतो.
तुझ्या पण लक्षात असायला पाहिजे की माझं गॉगल तर पॉकेटमध्ये होतं.
काय
बोलायचं, अहो थांबा, माझं गॉगल इथं पॉकेटमध्ये आहे.
टाकलाय गॉगल आणि आम्हाला शिकवते.
बाबाची चुकी, बाबांनी माझा धुळे काढला.
महाबळेश्वरला आम्ही आलो की हे मधुसागर म्हणून इथून आम्ही मध घेऊनच जातो. तर आता काल आम्ही नव्हती घेतली, तर आता निघालो आणि आमच्या हॉटेलच्याच रस्त्याला आहे हे, तर आता मध घेतो. चांगली मिळते इथे, नेहमी आम्ही इथूनच घेतो मध. हे बघा, एवढ्या जुन्या मध आहे त्यांच्याकडे, एकदम ओरिजिनल मध तुम्हाला इथे मिळेल. कधी आलात महाबळेश्वरला तर यांच्याकडून मध घ्या, आम्ही तर नेहमीच नेतो.
बघू शकता काय नाही.
आम्ही आता वाई मार्गे चाललोय, तर आता इथे रस्त्यात आम्ही स्ट्रॉबेरीसाठी थांबलोय.
बेबी के लिए, बेबी नाही आणखी गोडी
फ्रेश गाजर आणि हे गुसबेरी पण आपण आमच्या म्हणजे शेतामध्ये आपल्याकडे मिळतात ती डवचणं.
मागून खेळायची सवय.
अगं हो ग.
गाजर नाही की गाजर बी तुम्हाला लावतो शो.
नाही, नको गाजर. हे बघा, आम्ही आता ही गुसबेरी म्हणजेच डवचणं घेतली आहेत. आतमध्ये ह्या असा फळ असतो, थोडेसेच घेतले म्हणजे टेस्टसाठी. याच्यात आतमध्ये असा फळ असतो, तो खायचा आहे. हा बघा, आम्ही आता ब्रेकफास्टला थांबलोय. आम्ही पाचगणी रोडने जाणार आहोत वाईवरून, तर विठ्ठल कामतला थांबलोय ब्रेकफास्टसाठी. आणि इथे मीराने पावभाजी, मिसळपाव आणि मी मसाला डोसा घेतलेला आहे.
आई,
थांब थांब, गाडी चालू होऊ दे, मग मस्त होतो.
मस्त होता गाडी चाल. मागचे बघतायत गाडीवर. बाबा कर पटकन. अरे यार,
दुसरं घे.
फुगा.
आता आम्ही आलोय वाईच्या गणपतीला. म्हणजे जाता येताना एकदा तरी आम्ही ह्या गणपतीचं दर्शन घेऊनच मग पुढे जातो किंवा परतीच्या प्रवासात तरी करतो. तर आता आम्ही थांबलोय आणि दर्शन घेतो इथे गणपतीचं. आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे. चला आता मस्त ऊसाचा रस पितोय आम्ही. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले इथे आहेत. हळद ताजी मिळते, पापड, लोणची, कुरडया वगैरे. आम्ही स्पेशली काळा मसाल्यासाठी थांबलोय. तुम्ही आपल्या बऱ्याच रेसिपीजमध्ये आम्ही काळा मसाला वापरतो ते बघत असाल. तर आम्ही एकदाच म्हणजे असं आलो इकडे की काळा मसाला घेऊन जातो स्टॉक. तर त्यांचं ताजी ताजी ऊसा ऊस काढून आणि रस काढून देतात. आणि ही हळदीची झाडं आहेत. ओली हळद मी एक दोन वेळा नेलेली आणि आपण आपल्या चॅनलवरती ओल्या हळदीचं लोणचं वगैरे बघितलं असेल रेसिपी, ते एकदा दोनदा आम्ही इथूनच हळद नेली होती. आणि आता रस तयार आहे. मसाल्यांचा भरमार असतो बघा ना, चार पाच प्रकारच्या मिरच्या.
तुम्ही आहे ना मग आहे ना अं, ज्यावेळेस तुमचं नॉनव्हेज बनवता ना त्यावेळेस तुमचा आगरी मसाला पण ह्यात टाका, ब्लॅक बनवताना.
हा अच्छा, सावजी मिसळचं नको, मिसळ आपण कुठे सतरा वेळा करतो.
मिसळचा हा
सावजी मसाला द्या.
मिसळ म्हणजे हा मिसळसाठीच नाही वापरायचा, सावजी दिलाय, सावजी दिलाय आणि अं, सोलापुरी दिलाय, कांदा लसूण मसाला.
नाही पण मग तुम्ही काळा मसाल्याचे दोन प्रकार आम्हाला दिले ना.
हा सोलापुरी काळा, हा आणि हा ब्लॅक काळा मसाला हा सावजीचा असतो.
हा तिखटवाला.
हे काळं बनवण्यासाठी आणि हे तिखट आहे, हे तिखट बनवण्यासाठी.
अच्छा, आता काय झालंय, सावजी मसाला आताच काढलेली. आपल्याला किती घेऊ, लोणचं करायचं का आज?
कर.
पंधरा दिवस म्हणले तरी राहते, पंधरा दिवस म्हणले.
किती दिवस राहील? बरं ठीक आहे, चला घेऊया. रेसिपीला मुहूर्त मिळेल तेव्हा मिळेल, आपण हळद घेऊया. दुपारचं जेवायला आता आम्ही थांबलोय चूल मटणला. माझे बरेच आधीचे दोन तीन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही ह्या रोडने जात असतो तेव्हा इथेच थांबतो जेवायला. पण जगदंब म्हणून आहे तिकडे पण मस्त काळं मटण वगैरे छान मिळतं. आम्ही ॲक्च्युली आधी तिथे थांबलेलो, पण तिथे अर्धा तास वेटिंग असल्यामुळे मग आम्ही निर्णय बदलला आणि आम्ही आता चूल मटणला आलोय.
जेवण आलंय आमचं. अ, तर इथे आम्ही स्पेशल चूल मटण थाळी मागवली आहे. त्यामध्ये सुकं मटण फ्राय, खिमा, आळणी, रस्सा, सोलकढी, स्वीट आणि भाकरी किंवा चपाती जे अ, मागू ते मिळेल. आणि इथे मी माझ्यासाठी फक्त चिकन आळणी मागवले आहे, कारण की मला विशेष भूक नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त चिकन आळणी खाणार आहे.
माझे हजार रुपये घेतले.
चला तर आता आमचं जेवण झालं आहे आणि इथलं जेवण आम्हाला एनी टाईम आवडतं. तर इथे मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. आशा करते की तुम्हाला अ, सगळेच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आणि आवडले असतील. आवडल्यास आपल्या व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा.
आईने माझ्या हजार रुपये घेत
बाय.
आईने माझे हजार रुपये घेतले.
<laughs>